जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा सकाळचे 8. तर आज सलग तिसरा दिवस आहे पावसाचा. पाऊस बारीक बारीक आहे आज पण. इकडे बघा आई बसली आहे बघा, ज्वारी निवडत. तर इकडे बघा पाऊस अजून आहे बारीक बारीक. हे बघा ज्वारी. हे नीट करायला गेली आई. हा आहे माप. असं कोणाकोणाच्या घरी माप आहे सांगा मित्रांनो. असं सुपामध्ये नीट करायचं तर खूप कमी लोकांना येते. तर हे बघा असं लावलं, पाऊस आत येईल म्हणून. बघा आज तिसरा दिवस पावसाचा, बारीक बारीक पाऊस येतोय. इकडे बघा भक्तिगीत लावले सकाळ सकाळ. किचनमध्ये बघा सोनालीची आत्ताच पूजा झाली. Good morning.
Good morning.
हे बघा आत्ताच पूजा झाली. बघा मस्तपैकी रांगोळी पण काढली आहे. बघा मस्त फ्रेश वाटतो बघितल्या बघितल्या. आता चला बघा सोनालीचं रेग्युलर काम सुरू झालं. गॅस वाटा पुढून घ्यायचं, नाश्ता स्वयंपाक चालू होतं. मग तिकडे बघा काय करून ठेवली. बघा भाजी केली. कशाची भाजी आता? दोडक्याची भाजी करून ठेवली मित्रांनो. हे बघा मस्त मी तुम्हाला दाखवतो. मस्त गाळ शिजले एकदम गरमागरम. आज तिसरा दिवस आहे पावसाचा. बारीक पाऊस पडतो म्हणलं 3 दिवस झाले आज. कपडे सुकत नाहीत. <laughs>